मालेगाव ओढ्यावरील पूल खचला, वैराग धाराशिव तुळजापूर वाहतुकीवर होणार परिणाम. वैराग धाराशिव तुळजापूर मार्गावरील मालेगाव येथील ओढ्यावरील पूल खचला असून याचा परिणाम वैराग ते धाराशिव तुळजापूर वाहतुकीवर होणार आहे. याबाबत माहिती अशी की वैराग धाराशिव तुळजापूर मालेगाव असून मालेगावच्या पुढे सुमारे 500 ते 700 मीटर अंतरावर एक ओढा आहे. या ओढ्यावरून दररोज धाराशिवला जाण्यासाठी व परत येण्यासाठी 14 ST bus आहेत. तसेच तुळजापूरहून वैरागला एक ST bus आहे. या मार्गावरून दररोज शेकडो चारचाकी व हजारो दुचाकी वाहने ये जा करत असतात. नेमके याच रस्त्यावरील मालेगाव येथील ओढ्यावरील पूल खचल्याने या वाहतुकीवर परिणाम होणार आहे. या ओढ्याच्या वरच्या बाजूला पूर्वीचा मालेगाव पाझर तलाव असून या पाझर तलावाचे रूपांतर साठवण तलावात करण्यात आले आहे. साठवण तलावाचे काम 3 वर्षापूर्वी सुरू झाले. काम पूर्ण होऊन सुमारे 7 महिने झाले, मात्र सांडव्याचे काम अद्याप अपूर्ण आहे. सांडव्याची उंची 5 ते 60 फूट एवढी करणे गरजेचे असताना पाझर तलाव असताना जी होती तेवढीच उंची ठेवण्यात आली आहे. त्यामुळे वरून येणाऱ्या पाण्याच्या झोतामुळे हा पूल खचला असल्यामुळे याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे.